पासून इथं गावातले जन्माला आल्यापासून तुम्ही कथा ऐकत आहात, कीर्तन ऐकत आहात. नुसता गावाचा विचार केला तरी कमीत कमी 20-20 25-25 कीर्तन काल्याचे ऐकले असतील तुम्ही, बरोबर आहे ना? काल्याच्या कीर्तनामध्ये कोणत्या कीर्तनकारानं कंसाला चांगलं म्हणलं? म्हणतं का कोणी चांगलं? त्यानं काय पाप केलं होतं? बहिणीचे मुलं मारली म्हणून आमचे कीर्तनकार कंसाला बरं म्हणत. तुमचं काय मत आहे, कंस चांगला का वाईट? माझ्या मते कंस चांगला आहे आपल्यापेक्षा. सांगितलं ना तुम्हाला कथेमध्ये का कंसानं लेकराला जन्माला येऊ दिलं, आपण जन्माला यायच्या आधीच मारतो, पोटातल्या पोटात मारल्या काहींनी. मग कंस चांगला का आपण? हा, कंस चांगला का आपण? कंस कुठंतरी परवडला दादा. पण तुम्हाला सांगू का, पोरी पोटातल्या पोटातही कापल्या गेल्या ना, याच्या मागे आपला दोष आहे. नुकसान पण आपलंच आहे आणि केलेलं पाप पण आपल्यालाच भोगावं लागतंय. कसं? तुम्ही पोटातल्या पोटात पोरी मारल्या, आता आपल्याच पोरांना पोरी भेटत नाही, बायका भेटत नाही. आम्ही बॅग चेंज करतो ना 6 महिन्याच्या नंतर, कमीत कमी बॅगमध्ये कमीत कमी 15-20 बायोडाटा पडतस म्हणा. म्हणजे आमना पानच देत असलो की महाराज कुठे पोर होईन ते देखाव. म्हणता आता कीर्तने बंद कर दिसू तुला पोरी देखत फिरसू. कशामुळे घडलं हे? कशामुळे घडलं? आपण पोटातल्या पोटात पोरी मारल्या, आणि पोरी का मारल्या ते पण आपल्याचकडे उत्तर आहे. हुंडा मागणाऱ्यांनी चव घातली होती म्हणून पोरी मारल्या गेल्या, बरोबर आहे ना माया? हो, हुंडा मागणाऱ्यांनी एवढी चव घातली होती का, त्यांना पटेल ते मागायचे, ते जेवढे पाहिजे तेवढे मागायचे. पण मी मागेही सांगत होतो ना, आता पुढेही सांगेल आणि आत्ता सुद्धा सांगतो, पोरगी जन्माला आल्याच्या नंतर आपण आपल्या बजेटमध्ये राहायचं बरं का. पोरीवाल्यांनी पैसे घेण्यापेक्षा थोडं का असेना हुंडा दिला पाहिजे आपल्या आपल्या ऐपतीनुसार. खूप नाही पण ऐपतीनुसार हुंडा दिला पाहिजे. कारण हुंडा जर दिलेला राहिला ना, पोरीचं सासरमध्ये असं वजन राहतं ना. <laughs> ज्या पोरांना मायबापने पैसा दिलेत ना, आज बी जवळ संध्याकाळ खिचडील कांदा टमाटा कापी दी राहणार. खरं आहे का नाही? हो. <laughs> ऐका, हुंडा देणाऱ्याने देत जावं, वाटत असेल तर घेणाऱ्याला वाटू द्यावी. कारण एक मुलगा पोरगी बघायला गेला, पोरगी बघायला गेल्याच्या नंतर पोरगी आवडली, पोरगी सुंदर आहे. पोरगीच्या बापाला म्हणतो तुमच्या पोरीबरोबर लग्न करायचं, पण मला मुलगी आवडली, पण काय पण मला हुंडा पाहिजे. म्हणतो किती? तर 6 लाख रुपये. पोरगीचा बाप विचार करतो, मुलगा इंजिनियर आहे, 6 लाख रुपये द्यायला अडचण नाही. 6 लाख रुपये दिले, पण पोरगा म्हणतो लग्न जरा माझ्या पद्धतीत करायचं. मग कसं? सुशिक्षित पद्धतीमध्ये, सुशिक्षित पद्धतीमध्ये लग्न करायचं. मग तो म्हणतो वर घोड्यामध्ये एकटा नवरदेव नाही, नवरी पोरगीलाही फिरवायचं. मग त्यानं बग्गी तयार केली, एकीकडे नवरदेव बसला, एकीकडे नवरी पोरगीला बसवलं आणि ती वरात काढली ना. आणि जेव्हा बँड वाजावाल्यानं वाजायला सुरुवात केली का, ते तरुण पोरं जोरात नाचायला लागले. हो, काही काही गावांमध्ये एवढे नाचतात पोरं, एवढ्या जाड जीन्सच्या पांडा असतात, फाटतीच तवलगून कुदतच त्या. हो, आता ते पोरं जोरात नाचायला लागले. हाव नवरदेव भाऊ जरा फॉर्म माही घ्या. बाजूत बसलेली नवरी पोरगी तिला म्हणे, पाय ना पठ्ठ्यानं कशी कमावली, किती पोरं नाचताय. ती म्हणे हो ना बाई. म्हणे देखते खरी. म्हणे हा ना माय. म्हणे पाय तर खरी. पोरगी म्हणे अहो जरा जास्तच वाजावाजी राय ना. म्हणे धनी तुम्हाला तुमच्या मायच्या गड्याची शपथ, खरं खरं सांगा एवढे पोरं कस काय नाचतायत. तो म्हणे तू शपथ घाली ते सांगणंच पडेल, सांगावंच लागेल. काय नाही म्हणे सोपं आहे ते. म्हणे कसं? काय नाही म्हणे, कोणले 20 नी, कोणले 50 नी, कोणले 100 नी पाजी का कुत्तच म्हणे त्या नेता तेलच ना माई. म्हणता आमना साकोराना पोरी नाहीत इथला वायबार, एवढे पोरं कस काय नाचतं म्हणे. काय नाही सोपं आहे, कोणले 20 नी, कोणले 50 नी, कोणले 100 नी पाजी का कुत्तच म्हणे त्या नेता तेलच ना माई. पोरगी हुशार होती. म्हणे धनी, म्हणे काय 20 रुपया मन 50 रुपया मग जर एवढा उन्हाळा मग कुदाड राहणार तुम्ही. म्हणे हं, मग मन बापने 6 लाख रुपये दिलेत, मी कितली गोमालसो म्हणे. मग म्हणून हुंडा देणाऱ्याने देत जावं, वाटत असेल तर घेणाऱ्याला वाटू द्यावी, बरोबर आहे की नाही? हो, पोरी मारल्या हो पोटातल्या पोटात. तुम्हाला सांगू का, कंसाला दोष द्यायचा आपला अधिकारच नाही या, कारण आपण पोटातल्या पोटात पोरी मारल्या. पोरी पण एवढ्या काही साध्या नाही भारत देशामध्ये ना. हो, पोरींचं ओझं होत नाही महाराज, अगोदर पण होत नव्हतं आणि आताही होत नाही. आत्तासुद्धा जर घरात काही भांडण झाली पोरीच्या तर मायबाप लगेच सांगतात जावाई बापूले, ए जावाई जास्त नका वाजा वाजवू, तुम्हाला जर माझी पोरगी जड वाटत असेल माझ्या घरी पाठवा, पोटमा समाई गई ताटमा बी समायली सूत. म्हणजे काल पण जड नव्हती पोरगी, आज पण नाही आहे आणि उद्या पण नाही राहणार. किती महत्व आहे माहिती का मुलींना? रामचरित मानस तुम्ही वाचलं असेल तर येईल तुमच्या लक्षात. रामचरित मानसमध्ये गोड चिंतन आलेलं आहे. स्वामी रामतीर्थ पायी प्रवास करत होते, लक्षपूर्वक ऐका तर कळेल. स्वामी रामतीर्थ पायी प्रवास करत होते आणि पायी प्रवास करत असताना जरा उंच शिखर होतं, टेकडीचा भाग होता. आणि जेव्हा चढत होते ना नितीन बाबा, चढत असताना चढावचा भाग होता, पण स्वामींच्या पुढे एक व्यक्ती, संसारी माणूस, त्याच्या पोरगीला घेऊन चालत होता. पण तो जरा तब्येतीनं कमजोर होता.
स्वामींना असं वाटलं, भैया टेकडीचा भाग आहे, चढावचा भाग आहे, याच्याकडनं पोरगी धरली जाणार नाही आणि धरलेली आहे तर थकेल, आपण काय कामाची, एवढी धष्टपुष्ट तब्येत आहे आपली, आपण थोडी हेल्प करायला पाहिजे, मदत करायला पाहिजे. स्वामींनी त्या संसारी माणसाला आवाज दिला, भैया अरे जरा रुक जा, ये जो लड़की तुम्हारे कंधे पर बैठी है मेरे कंधे पर दे दो, जब तक कि तुम्हारी थकान दूर हो जाएगी लड़की तुम्हारे कंधे पर दे दूंगा. भैया ये जो बेटी तेरे कंधे पर बैठी मेरे कंधे पर दे दे, जब तक कि तेरी थकान दूर हो जाएगी लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. त्या साधारणच्या व्यक्तीने सांगितलं, बोले महात्माजी मेरी बेटी मेरे कंधे पर ही ठीक है. पर स्वामींना नाही राहावलं गेलं. अजून 2-4-5 मिनिटानंतर पुन्हा आवाज दिला, अरे याच्याकडनं पोरगी धरली जाणार नाही. पुन्हा आवाज दिला, भैया अरे ये जो लड़की तेरे कंधे पर बैठे मेरे कंधे पर दे दे, जब तक कि तेरी थकान दूर जाएगी लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. दादा, त्या साधारणशा संसारी व्यक्तीनं आवाज दिला, ए पोराव. त्या संसारी माणसानं त्या साधू महात्म्याला सांगितलं, स्वामी रामतीर्थांना, महात्माजी सुनो ना, महात्मा जी, महात्मा जी, हिंदुस्तान में किसी बाप को अपनी बेटी का बोझा नहीं हुआ, आप क्या जानोगे बेटी क्या होती है, आप तो सन्यासी है. भारत देशामध्ये कोणत्याच बापाला पोरीचं ओझ होत नाही, मग हा गर्भपात आलता कुठून तेच काही कळना. विठ्ठल विठ्ठल. ऐका, देवकी मातेला मारायला जात होता, पर वासुदेवानं सांगितलं माझ्या बायकोला मारू नको, माझ्या पोटी येणारा प्रत्येक पोरगा तू ह्या ताब्यात देतो. बंदीखान्यामध्ये बंद केले. बंद केल्याच्या नंतर आता पहिल्यांदा गर्भधारणा, पहिला मुलगा झाला, कंसाकडे नेला, कंसानं मारला नाही. किती पोरं मारले नाही? 6 पोरं. मी कथेत सांगून गेलोय, 6 पोरं मारले नाही. सातव्यांदा गर्भधारणा आहे, माझ्या जगाच्या मालकानं तिथून गर्भ उचलला आणि कुठं सोडला? रोहिणी मातेच्या उदरात. हो, रोहिणी उदरी शेषबडी भद्र यादव समग्र वारे तुम्ही. बोलू नका. रोहिणीच्या उदरात सोडला. आठव्यांदा देवकी मातेला गर्भधारणा आहे. दिवस गेलेले आहेत. दिवस गेल्याच्या नंतर देवकी मातेचं तेज असं झळाळत होतं महाराज, एवढी सुंदर दिसत होती माय. आणि सांगू का तुम्हाला, दिवस गेल्याच्या नंतर बाईचं सौंदर्य अजून वाढतं आणि अजून बाळंतपण झाल्याच्या नंतर अजून अधिक सुंदर दिसते बाई. बरोबर आहे ना माया? हो हा, बाळंतपण नंतर बाई सुंदर दिसते, फक्त घरातलं वातावरण चांगलं पाहिजे. तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अनुभव असा.
देवकी मातेचं रूप एवढं सुंदर दिसत होतं, एवढी सुंदर दिसत होती देवकी माता. हो, आपला जुना लोक गोष्टी सांगताना सांगित ना, राणी इथली बारी दिकी इथली बारी दिकी, सूर्याला म्हणे उगू नको चंद्राला म्हणे मावी नको, असंच होतं ना. मी पुरा जुना जुना म्हाताराच मग बसच ना, मला पुरं माहितची. आणि सांगू का, तरुणांमध्ये जे शिकायला भेटत नाही ते बाबा लोकांकडनं शिकायला भेटतं. हो, मला जुना म्हातारास मा जुना म्हातारीस मग बसाना आवडस, कारण त्यासना इथलं मटेरियल रास ना, अनुभव एवढा मोठा राहतो ना त्यांचा. हो, आपल्याकडनं चूकच होत नाही आपण जर त्यांच्यामधनं राहायचं शिकलो तर. विश्वास आहे मला. हा, आता एवढी सुंदर दिसत होती देवकी माता. बाळंतपणाची वेळ आहे, अष्टमीची रात्री, रात्री ठीक 12 वाजेला माझा जगाचा मालक अवताराला येणार आहे आणि अवताराला आले सुद्धा. पण भगवंत डायरेक्ट जन्माला आल्याच्या नंतर माईसोबत बोलत होते. भगवंत जन्माला आले तेव्हा महाराज भगवंताची वय किती होती? भगवंत जेव्हा जन्माला आले त्यांची वय बाबांनी सांगितले ना?
8 वर्ष.
कोण बोललं? बाबाच म्हणले का? वा वा, 8 वर्ष.
ते बाबा.
नाही, मी असं बघतोय, तुम्ही हसू नका, मी त्यांना ओळखतोय. अजून कुठे भेटलोय का आपण?
पाजनगावला भेटलो.
हा, तेच चेहरा ओळखीचा येतोय म्हणून. तुम्ही असं हे चुकीनं बोलणार बा, असं मला सवय तसं घाबरावाने. भगवंत 8 वर्ष 9 वर्षाचे होते जेव्हा जन्माला आले. मायबापासोबत बोलत होते. आईनं सांगितलं, बाळा तू जर एवढा होशील तर लोकांना खरं कसं पटेल का तू आमच्या पोटी जन्म घेतलाय म्हणून. लहान हो ना. आई मी लहानच होणार आहे, पर लहान बनून बोलता येणार नाही ना, म्हणून मला मोठं व्हावं लागलं. आणि मला जो संदेश सांगायचा आहे तो काय ऐका ना. काय सांगितलं देवानं? नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला,
नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला,
क्या बात है?
नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला,
माया उपजली तेथे देवी मज आणि येते,
माया उपजली तेथे नेई मज
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला.
आनंदाच्या घराला नेई गोकुळाला, आनंदाच्या घराला मज नेई गोकुळाला,
नंदाच्या घराला
मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणता यशने सुरू कर दे ना, तुम्हाला भरोसावर बाटली उचलाय की म्हणा काय, आणि ज्यास ना भरोसावर फार्म भरो का त्याच तांगड्या तरी उपटी देतस. आई बाबा ऐका ना, इथं जर का मला ठेवलं ना तर कंस मला मारल्याशिवाय राहत नाही. मग काय करा, इथून उचला आणि कुठं न्या, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, नंदाच्या घराला. पर जेव्हा भगवंत जन्माला आले ना तेव्हा हातापायाच्या जे बेड्या होत्या ना ते बंधनं गडाली. दादा मी रात्री पण सांगितलं, जगाचा मालक असा आहे तो स्वतःलाही सोडत नाही. स्वतःचे मायबाप त्याच्या यायच्या आधी बंदीखान्यामध्ये बंद होते. स्वतःचे मायबाप बरं, दुसऱ्यांचा विषय सोडून द्या, स्वतःचे मायबाप बंदीखान्यामध्ये बंद आहेत, पण भगवंत जन्माला आला आणि जन्माला आल्याच्या नंतर त्याचं रूप बघितलं, भगवंताचं दर्शन झालं आणि हातापायाची बंधनं गडाली. बरोबर आहे ना? हो, हातापायाची बंधनं गडाली. हो, मला सांगायला आवडतं, परिस्थिती काय होती ऐका. हे खुल गए सारे ताले, वो क्या बात हो गई, खुल गए सारे ताले, वो क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई,
जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से कन्हैया करामात हो गई,
बाबा खुल गए सारे ताले, वो क्या बात हो गई, खुल गए सारे ताले, वो क्या बात हो गई, जब से जन्मे प्रभु करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई,
जब से जन्मे कन्हैया तेरा बातो कोई, जब से जन्मे कन्हैया तेरा बातो कोई।
हातापायाची बंधनं गडाली, आता पाठीमध्ये भगवंताला ठेवलेल्या आणि माझे भगवंताला घेऊन जात आहेत स्वतःचे वडील. दादा, मी कथा आणि कीर्तनामधनं तुम्हाला भरपूर वेळेस जागा केला आणि हेच सांगितलं की भैया, स्तुती करत असताना मायची स्तुती जरूर करा, पण त्या बापाचंही प्रेम कमी समजू नका की ज्यांना आपल्यासाठी राब राब राबावं. आपल्यासाठी बाजारात फिरत असताना एखादी वस्तू आवडते, पण तरीसुद्धा ही जर मी इथं खाल्ली तर माझा मुलगा घरी एकटाच आहे. आवडणारी वस्तूसुद्धा बाप खात नाही, मग त्या बापाच्या प्रेमाचं काय मोल आहे? किती कळला आपल्याला बाप, कळला का? पण ते असं आहे ना, मी सांगतो ना, ज्याच्याकडे बाप नाही ना, ज्याचा बाप गेलाय ना, त्या पोराला विचारावं ते दुःख काय असतं. ज्याच्याकडे आहे त्याला किंमत कळत नाही. सांगू का तुम्हाला बापाची काय ख्याती आहे? हे हे माझ्या डोळ्यातली आसव, माझ्या डोळ्यातली आसव कोणी माईन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कोणी माईन पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला कशी ठिगडा जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली, त्याच्या फाटक्या सदऱ्याला कशी ठिगाडा जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कसस होतया, मला कसस होतया कोणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. अजून सांगू का? इराणामध्ये झाडे झुडपे झेलती जसा ताप, तवा मले तापामंदी दिसतो माझा बाप, दिसतो माझा बाप, दिसतो माझा बाप. ज्या लेकाचा ज्या लेकीचा बाप गेला त्याला बाप कळेल.
पोराला वाचवत असताना जमुनाजीमधनं वासुदेव जात होते महाराज. जमुनाजीमध्ये भगवंताला बघितल्याच्या नंतर बहाड आली. एवढं पाणी, गुडघा इतकं पाणी होतं पण कमरे इतकं झालं. कमरेचं पाणी आता हो छाती लागायला लागलं. नाका तोंडात पाणी जाईल एवढी बहाड आलेली होती, पूर आलेला होता. त्याचं कारण असं आहे, जमनाजीला सुद्धा वाटत होतं की मी देवाचं दर्शन घेतलं पाहिजे आणि जमनाजीला वाटत होतं देवाचं दर्शन घ्यावं, म्हणून जमनाजी हो पाणी वाढवत होत्या. आता जमनाजी देवाचं दर्शन घेण्यासाठी आतुर होत्या, पर देवाचं जमनाजीशी नातं काय होतं? हा काय म्हणलं मी? जमुनाजीशी देवाचं नातं काय होतं? हा काय मला ऐकायला येत नाही, बोला ना. बोलत जा ना, हिंमत करत जा ना. मी आज 7 दिवसामध्ये तुम्हाला सांगून दिलं ना, कथाकार कीर्तनकार म्हणून बघूच नका, तुमचा भाऊ तुमचा मुलगा आहे असं समजून बघायचं ना. सांगितलं ना, चुकाय घेते चुकाय घे, मला कुठे तुम्हाला पण दक्षिणा आली निशे चुकाय बी घेत. एका ठिकाणी सून आणि सॉरी जावई आणि सासूचं नातं आहे आणि एका ठिकाणी पती पत्नीचं पण नातं सांगितलं गेलंय. आणि तेव्हा पद्धत अशी होती, पहिले सासू जवाईना पाय पडेल, बरोबर आहे ना? तर तवय असं होतं बा, सासू जवाईना पाय पडे तवय पुरी बेटी बी जायत. हा ते बेटीत नाही म्हणेन सासूना पाय पडना पडत, बरोबर आहे की नाही? फरक आता इथला आहे की आता त्या सांगतात आम्ही सुशिक्षित आहो, आम्ही सासूला सासू समजत नाही, आम्ही सासूलाच माय म्हणतो. बेटी नाही राहीन ती रे लब्बाड, सासूला माय म्हणत. खरं आहे का नाही? काही काही लोक आमले मी सांगितलं ना, बायोडाटा 10-10 जमा होतात सप्ताहामध्ये. एकानं मला बायोडाटा दिला, आता इथं सांगितलं म्हणजे आटे बायोडाटा कोण देणार नाही. एकानं सप्त्यामध्ये मला बायोडाटा दिला, म्हणे मामा मामाश्री मला म्हणे पोरगी असेल तर बघा ना. आता बायोडाटा होता म्हणल्यावर दुसऱ्या वर्षीच गेलो कीर्तनाला. त्याला म्हणता का हो आपला बावड्यानं काही वहिनी नाही का यंदा बी? नाही म्हणे महाराज देख्यात म्हणे पोरी. म्हणतं मग परून दे मी पोर दे की म्हणून. म्हणतं मग म्हणे पोर पटणी नाही. पोर पटणी नाही लब्बाड, पटणी नाही का भेटणीच नाही.
नुसतं दपाड दपाड चालूच आहे, आहे की नाही? हो, अगोदर सासूचे पाय सासू जावायचे पाय पडायची, हा ते जवळ सासूना पाय पडायला लाग्या, चांगले बा सुशिक्षित होई घेत लोके, काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे, या गोष्टींना काही विरोध नाही आपला. जमनाजीनं दर्शन घेण्यासाठी पाणी वाढवलेलं, पूर आलेला. माझ्या जगाच्या मालकाला वाटलं जर का मी दर्शन दिलं नाही तर माझ्या बापाच्या नाकातोंडात पाणी जाईल, म्हणून माझ्या भगवंतानं बाहेर पाय काढला आणि थोडा अंगुष्ठ असा स्पर्श जमनाजीला केला. जमनाजीनं दर्शन घेतलं आणि दुभंगली. हो, इकडचं पाणी इकडे आणि इकडचं पाणी ह्या साईडला आणि मध्येच रस्ता सोडला आणि माझ्या जगाच्या मालकाला बाप घेऊन जात आहे. घेऊन गेले आणि तिथं गेल्याच्या नंतर हो यशोदेला मुलगी झालेली, यशोदेला मुलगी झालेली, तिथं मुलगा ठेवला, मुलगीला उचललं आणि घेऊन आले. घेऊन आल्याच्या नंतर कंसानं त्या कंसाच्याकडे गेले. कंसाला सांगितलं, कंसा घे म्हणले, आमच्या पोटी येणारा प्रत्येक पोर तुझ्या ताब्यात देतोय, ही मुलगी झालेली घे म्हणले पोरगी. पोरगीला बघितलं आणि तो हसायला लागला कंस. आणि त्या पोरगीला सांगतो, देवा तुला काय वाटतं रे, तू मुलगी बनून आला म्हणून तुला मारणार नाही असं तुला वाटतं का? महाराज दोघं पाय धरले, गरागरा फिरवलं, जमिनीवर आटोपणार तोपर्यंत ती आकाशात गेली. आणि आकाशातून कंसाला सांगतोय, कंसा मला काय मारतोय, तुला मारणारा गोकुळात जन्माला आलाय. तुझं लागी वदी उपजला मजा आधी, मला काय मारतोय, तुला मारणारा गोकुळातच जन्माला आलाय. हे ऐकल्याच्या नंतर कंसाच्या कानी बातमी पडली की मला मारणारा गोकुळात जन्माला आलाय. हे ऐकल्याच्या नंतर कंसाची मानसिकता काय होती, कंसाची काय मानसिकता होती ऐका माझ्या. कंसाची काय मानसिकता होती ते सांगतात महाराज अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.
कृष्ण गोकुळी जन्मला, गोकुळी जन्मला, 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 गोकुळी जन्मला.